नमस्ते, Educraft Classes या फेवरेट यूट्यूब चॅनेलवरती मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेतील टॉपिक वाईज म्हणजे सब्जेक्ट वाईज आपण इथे प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दिशावरील प्रश्न घेतलेले आहेत, डायरेक्शनवरील प्रश्न घेतलेले आहेत. तसेच या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्ता चाचणी या विषयावरती या आकृत aarshyatil pratima या टॉपिकवरती आज आपण दोनच प्रश्न घेणार आहोत, पण खूप सविस्तर घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आता या हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक तुम्हाला साधी सिंपल ट्रिक सांगते, ती म्हणजे सम फोटो आहे आपला स्वतःचा आहे, त्याच्या उजव्या साईडला मुलगी आहे आणि डाव्या साईडला मुलगा आहे. तोच फोटो आपण जर आरशामध्ये पाहिला तर त्याच्या उजव्या साईडची मुलगी ती डाव्या साईडला दिसेल आणि डाव्या साईडचा मुलगा तो उजव्या साईडला दिसेल. ह्याच्यावरून एकच लक्षात येईल की ह्या असे ज्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात प्रश्नपत्रिकेमध्ये, डाव्या साईडला जर आकृती दिसत असेल किंवा डाव्या साईडला जी बाजू दिसत असेल ती आरशामध्ये कशी दिसेल, उजव्या साईडला दिसेल, उजवीकडील बाजू डाव्या साईडला दिसेल. एवढीच ट्रिक लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला ह्यावरती प्रश्न सोपे जाणार आहेत. तसेच या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहा, आता हे दोन प्रश्न मी दिलेले आहेत. आता पहिला प्रश्न मी आकृती, इथे प्रश्न आकृती आहे ना ती ग्रीन मध्ये दाखवलेली आहे आणि बाकीचे जे पर्यायी आकृती आहेत ना त्या ब्लॅक मध्ये दाखवलेल्या आहेत. त्या पद्धतीनेच आता आपण ह्या आकृत्या कशा पद्धतीने सोडवायच्या ते पहा. आता ही आकृती आहे. आता प्रत्येक आकृती ही गोंधळात टाकणारी असते. पहिल्यांदा बुद्धिमत्ता चाचणीमध्ये खूप सोपी पद्धत असते, पण आपल्याला ती माहिती नसते. पण आता हे व्हिडिओ मी तुम्हाला सविस्तरपणे आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आता एक तुम्हाला ट्रिक सांगितल्याप्रमाणे आता पहा, आता ही प्रश्न आकृती आहे. आता आपल्याला पर्याय दिलेले आहे, पर्याय तरी एकसारखे जवळजवळ दिसत आहे, पण आपण असं गोंधळून न जाता काय करायला पाहिजे, आहे अशी आकृती ते कच्च्या कामावरती कच्च्या पेपरवरती काढून घ्यायची आहे. आता हा चौकोन आहे असा राहणार आहे, त्याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही, आरशामध्ये आहे असा चौकोन तो दिसणार आहे. तसेच पुढे आता पहिल्यांदा ही रेषा, ही रेषा आणि ही रेषा कशा पद्धतीने येणार आहे. आता ह्या आपल्याला उजव्या साईडला दिसते. आता हीच रेषा आपल्याला आकृतीमध्ये कशा पद्धतीने दिसणार आहे, अशा पद्धतीने ह्या साईडला दिसणार आहे, डावीकडच्या साईडला दिसणार आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला बाजू दिसणार आहे. आता तसेच पुढे आपण ही बाजू घेऊया, ही बाजू विचारात घेऊया. आता ही बाजू विचारात घेताना आपल्याला ही आकृती अशा पद्धतीने दिसणार आहे. आता हा भाग प्रत्येकी कोणतंही बुद्धिमत्ता चाचणीमध्ये प्रतिमा अशा पद्धतीच्या जर येत असेल तर एक स्टेप बाय स्टेप आपण सोडवायला सोडवायला घ्यायचे घ्यायचे आहे. तर आता पहा, हे हा भाग आपण दुसऱ्यांदा विचारात घेतला. आता हा भाग आणि हा भाग दोन्ही भाग आपण घेतलेला आहे. तसेच आता आपल्याला ह्यालाच कोणती रेषा जॉईन आहे, तर ही रेषा जॉईन आहे.
आता ही रेषा इकडे आहे आणि आकृतीमध्ये आरशामध्ये आपल्याला कशी दिसणार आहे, ह्या साईडला दिसणार आहे. म्हणून आपण आता तसेच पुढे यायचे, इथे आपण ही रेषा आहे अशी काढून घेणार आहोत. तसेच पुढे इकडे ही रेषा आहे ती डाव्याकडील रेषा उजव्या साईडला दिसणार आहे, म्हणून ही आकृती आपल्याला अशा पद्धतीने दिसेल. तसेच आता ही बाजू आहे ना ती डाव्या साईडला दिसते आणि इकडची बाजू आपल्याला आरशामध्ये कशी दिसणार आहे, ह्या साईडला दिसणार आहे. तशाच पद्धतीने आपण बरोबर लक्षात ठेवायचं की कोणता भाग आपण सोडून घेतलेला आहे. आता पुढचा भाग आहे तो आहे इथे. आता हा भाग आहे ना तो आपल्याला हा भाग हा भाग आपल्याला आता विचारात घ्यायचा आहे. हा भाग घेताना आता ही रेषा आहे तिरपी रेषा इथे येणार आहे आणि त्याच्या खालील रेषा आहे अशीच आपण आपल्याला आरशामध्ये दिसणार आहे. तसेच ही रेषा आता डावीकडे ज्या ज्या रेषेचं तोंड डावीकडे असेल ऑब्विसली ती रेषा उजवीकडे दिसणार आहे, एवढंच लक्षात ठेवायचं आहे वरच्या प्रश्नामध्ये. आता पहा ही रेषा इकडे दिसतीये म्हणून आपल्याला ट्रिकनुसार ही रेषा आपल्याला डावीकडे दिसेल, इकडे आहे उजवीकडे, प्रश्नामध्ये उजवीकडे आहे आणि उत्तरामध्ये आपल्याला आरशामध्ये डावीकडे दिसणार आहे. आता दुसरा राहिलेला भाग आहे तो म्हणजे हा भाग, हा भाग आपण सोडून घेऊयात. आता इथे ही ही बाजू आहे ती डावीकडे आहे आणि ही बाजू आरशामध्ये आपल्याला उजवीकडे दिसणार आहे, ही बाजू आपल्याला उजवीकडे दिसणार आहे. अशा पद्धतीने आता ही आकृती आपल्याला किती नंबर पर्यायामध्ये दिसते, आता पहा आता ही आकृती आपल्याला कोणत्या पर्यायामध्ये बरोबर आकृती दिसते ते पाहायचं. आता ही आकृती पर्याय नंबर एक नुसार ही आकृती आपल्याला सेम दिसत आहे. सगळे पर्याय जेव्हा पर्याय आपण बरोबर आहे का आपण जेव्हा चेक करत असतो ना तेव्हा सर्व पर्याय पाहायचं असतं, जेव्हा आपल्याला गडबडून गोंधळून जायचं नाही. आता पहा हा तरी आपल्याला दिसतो आहे, परंतु आपली खात्री करण्यासाठी प्रत्येक पर्याय ह्या आकृतीशी आपण जोडून घ्यायचा, आपली खात्री करून घ्यायची की हे आकृती ह्या दुसऱ्या तिन्ही पर्यायाला सलग समांतर आहे का किंवा ह्याचा संबंध दुसऱ्या आकृतीशी दुसऱ्या तीन पर्यायातील आकृतीशी आहे का हे पाहायचं आहे. तशा त्यानंतर आता आपलं हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. हे आर हे चिन्ह आहे की आरशातील प्रतिमेचं चिन्ह आहे, हा आरसा आहे असं समजायचं आहे. आता हा पर्याय आपल्याला बरोबर मिळालेला आहे म्हणून आपण पर्याय नंबर एक ही आकृती तर हे बरोबर आहे म्हणून पर्याय क्रमांक एक मी गोल करून घेतलेला आहे, तो भरीव गोल केलेला आहे. तसाच आपण दुसरा प्रश्न सोडवूया. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये सेम आपण इथे लक्ष द्यायचं आहे. आरशातील प्रतिमा हे खूप सोपा टॉपिक आहे आणि तो आपण अवघड करून टाकतो. तर आता अवघड न करता आता मी तुम्हाला साध्या पद्धतीने एक ट्रिक सांगितलेली आहे, त्या पद्धतीने दुसरीही आपण प्रश्न सोडवून घेणार आहोत. आता ही एक आकृती आहे, त्यामध्ये पर्याय चार दिलेले आहेत आपल्याला. आता ह्या पद्धतीनेच तुम्ही स्वतःहून हा प्रश्न सोडवणार आहात. आता पहा मी तुम्हाला सांगते की कसा हा प्रश्न सोडवायचा आहे. पहिल्यांदा आता आरशामध्ये हा चौकोन आहे ना तो आहे असा राहणार आहे, चौकोनामध्ये कोणताही फरक होणार नाही. मी छोटी आकृती करून दाखवते. तसेच बाहेरचा चौकोन आहे असा राहील, आतला चौकोन पण आहे असा राहील. जरा आकृत्यांची साईज कमी जास्त होऊ शकते. तसेच आता आता उजवी आणि डावी बाजू, जर डावी रेषा आणि उजवी रेषा जर आपल्याला इथे आलेली असेल तर आपण मात्र इथे लक्ष द्यायचं आहे. आता पहा, ही तिरपी रेषा आहे, ती तिरपी रेषा डावीकडून उजवीकडे आलेली आहे, डावीकडून उजवीकडे आलेली आहे. इथे पहा, आता आरशाच्या प्रतिमामध्ये हा ही हा आरसा आहे, त्याच्यामध्ये जर ही आकृती आपण पाहिली तर ही बाजू आहे ना ती अशा पद्धतीने इकडे येणार आहे, उजवीकडून डावीकडे येणार आहे, अशा पद्धतीने ही आकृती येणार आहे. तसेच आता हा ह्या ज्या दोन रेषा आहेत, उभ्या दोन रेषा आहेत ना, त्या ह्या साईडला येणार आहेत, उजव्या साईडला येतील ह्या दोन रेषा. मात्र हा जो भरीव केलेला भाग आहे, हा जो रंगवलेला भाग आहे तो आहे तसाच राहणार आहे, कारण आपण आरशामध्ये बघतो ना तेव्हा त्याची खाली वर असं होत नाही. पाण्याच्या प्रतिबिंबामध्ये काय होतं, वरची बाजू खाली दिसते आणि खालची बाजू वरती दिसते, तसं इथे नाही, इथे होत नाही, फक्त डावी आणि उजवी एवढीच बाजू आपल्याला बदललेली दिसते आरशामध्ये. तसेच आता इथे पहा, इथे आपण आहे असा भाग इथे रंगावून रंगवून घेणार आहोत, आहे असा भाग आपण इथे डार्क करून घेणार आहोत. तसेच आता पुढे दुसरा आहे तो म्हणजे, आणि रेषा आहेत तशाच आपण इथे घेणार आहोत. ह्या रेषा आहेत तशाच आपल्याला इथे दिसणार आहेत. तिरप्या रेषांची दिशा थोडीशी चेंज झालेली दिसेल. ह्या तिरप्या रेषा अशा पद्धतीने इथे दिसणार आहेत. तसेच आता हा ठिंब आहे ना, हा ठिपका आहे ना, तो ठिपका मात्र आता उजवीकडे आहे आणि तो दिसताना कुठे दिसणार आहे, तो डावीकडे दिसेल. हा उजवीकडे असणारा ठिपका आता तो डाव्या बाजूला दिसणार आहे, म्हणजे इथे दिसेल. कोणाच्या डाव्या बाजूला दिसेल? ह्या दोन उभ्या रेषेंच्या, ह्या दोन उभ्या रेषेंच्या ह्या बाजूला दिसेल, उजव्या बाजूला दिसेल प्रश्नामध्ये, आणि उत्तरामध्ये तो आपल्याला डाव्या बाजूला दिसणार आहे. आणि ही आकृती अशा पद्धतीने आपल्याला मिळेल. जेव्हा आपण प्रश्न सोडवतो ना त्यावेळेस फक्त प्रश्नांचीच आकृती आपण इथे समोर डोळ्यासमोर घ्यायची आहे. जेव्हा आणि ट्रिकनुसार आपण फक्त डाव्या आणि उजव्या बाजूचा इथे विचार करायचा आहे की आरशातील प्रतिमा कशी दिसेल म्हणून. आता पहा, ही आकृती पर्यायामध्ये कुठे दिसते ते आपण शोधायचं आहे. इथे आपण आपण शोधताना मुलांना सवय लागलेलीच असते की आपण कोणती आकृती सेम दिसत आहे, ह्याच्या ह्या पर्यायामध्ये ही आकृती रिलेटेड कोणती आहे. एक नंबरची नाही, कारण हा टिंब इथे आहे, हा टिपका इथे आहे. तसेच दोन नंबरचीही नाही. लगेच बघितल्या बघितल्या आपल्या लक्षात येईल की ही आकृती मिळती जुळती कोणत्या आकृतीशी आहे. तीन नंबरची थोडीशी एकसारखी वाटते, तीन आणि चार नंबर, परंतु आपण आपल्याला करेक्ट उत्तर पाहिजे असतं, त्यासाठी आपण इथे निरीक्षण शक्ती पाहिजे आपली. आता इथे ही आकृती तीन नंबरची आकृती साधारण साम्य वाटत आहे, म्हणून आता तरी सुद्धा आपण तीन नंबरच्या आपल्याला जरी उत्तर मिळालं असेल तरी सुद्धा पुढचा पर्याय आपण चेक करायचा आहे. तसेच चार नंबरची आकृती पाहिजे आहे, इथे सेम वाटत आहे परंतु दिशा मात्र ह्या आकृतीची आणि ह्या आकृतीची प्रश्न आकृती आणि उत्तराकृतीची पर्याय क्रमांक चारची सेम दिसत आहे, मात्र ही आरशातील प्रतिमा होणार होणार नाही. त्या पद्धतीने तीन नंबरचा पर्याय आपल्याला इथे मिळालेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन आपण भरीव गोल करून घ्यायचा आहे. इथे अशा पद्धतीने आपण आरशातील प्रतिमा ही तीन नंबरची आपल्याला दोन नंबरच्या प्रश्नाची पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर मिळालेलं आहे. तर या आरशाच्या प्रतिमा तुम्हाला कशा वाटल्या ना, तुम्हाला ह्यावरील प्रश्न तुम्हाला कोणत्याही अडचण येत असेल असतील, मंथन, स्कॉलरशिप, नवोदय कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता.